भारत दौऱ्यावर आलेले चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांनी काल राजधानी नवी दिल्ली इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. भारत आणि चीनमधील स्थिर आणि रचनात्मक संबंध आगामी काळात प्रादेशिक, जागतिक शांतता तसंच समृद्धीसाठी महत्त्वपूर्ण योगदान देतील, असं पंतप्रधान मोदी यांनी बैठकीनंतर प्रसारमाध्यमांना सांगितलं. पंतप्रधानांनी भारत चीन सीमेवर उभय देशांनी शांतता आणि स्थैर्य राखण्याचं महत्त्व अधोरेखित केलं आणि सीमाप्रश्न निष्पक्ष, वाजवी आणि परस्पर स्वीकारार्ह पद्धतीनं सोडवण्यासाठी भारताची वचनबद्धता पुन्हा व्यक्त केली. वांग यी यांनी तियानजिनमध्ये होणाऱ्या शांघाय सहकारी संघटना अर्थात SCO शिखर परिषदेसाठी चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांना संदेश आणि निमंत्रण पंतप्रधानांकडे सुपूर्द केलं. पंतप्रधान मोदींनी गेल्या वर्षी कझानमध्ये राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी झालेल्या भेटीनंतर द्विपक्षीय संबंधांमध्ये होत असलेल्या स्थिर आणि सकारात्मक प्रगतीचं स्वागत केलं आहे.